आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. निलंगा येथे वैद्यकीय प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांची एकदिवसीय कार्यशाळा संपन्न. एकलॅब संघटनेच्या वतीनं निलंगा येथे पंधरा जून रोजी प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांची एकदिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. आधुनिक काळानुसार वैद्यकीय क्षेत्रात बदलत जाणाऱ्या तपासण्या याविषयी कार्यशाळा घेऊन माहिती देण्यात आली. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रीधर अहंकारी, अतिदक्षता तज्ज्ञ डॉक्टर शेषराव शिंदे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर उद्धव जाधव, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रोहिणी देवणे, प्रयोगशाळा असोसिएशनचे सल्लागार महेश जाधव हे उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांना डॉक्टर श्रीधर अहंकारी व डॉक्टर शेषराव शिंदे यांनी वैद्यकीय क्षेत्रात प्रयोगशाळेचं महत्त्व पटवून दिलं व रुग्णांना येणाऱ्या अडचणी संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केलं. प्रयोगशाळा तज्ज्ञांनी रुग्णांच्या रक्ताचा अचूक अहवाल दिला तरच डॉक्टरांना रुग्णांच्या आजाराबद्दल योग्य निदान करण्यास सोपं जातं, असे ते यावेळी बोलत होते. डॉक्टर आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांच्यावर रुग्णांचा विश्वास असतो, तो विश्वास अबाधित ठेवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत, तरच वैद्यकीय क्षेत्रात समाधान प्राप्त होतं, असे डॉक्टर शेषराव शिंदे यांनी उपस्थित प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांना मार्गदर्शन करून मोलाचा सल्ला दिला. या प्रयोगशाळेच्या कार्यशाळेला तालुक्यातील अनेक तंत्रज्ञ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी इक्लॅप संघटनेचे अध्यक्ष शंकर काळे, उपाध्यक्ष उमेश कसबे, सचिव प्रदीप शिंदे, दत्ता अपसिंगेकर व इक्लॅप निलंगा अध्यक्ष दयानंद चांदोरीकर, उपाध्यक्ष अमोल गरगट्टे, पांडुरंग सूर्यवंशी, शुभम वाघमारे, विश्वनाथ मोरे, विनोद सोबे, अमोल धस, संभाजी पवार आदींनी परिश्रम घेतले.